जिथे डोंगरांच्या कुशीत आणि घनदाट जंगलांच्या छायेत तेराव्या या नावाने ओळखले जाणारे गाव वसले होते. या गावाला हे नाव पडले कारण इथे 13 मोठे सावकार होते. प्रत्येक सावकाराचा एक भव्य वाडा होता आणि त्यांच्या वाड्यांची संख्याही 13 होती. पण या सगळ्यांमध्ये एक वाडा असा होता ज्याच्याबद्दल गावात कुजबूज चालायची. तो वाडा होता 13व्या क्रमांकाचा. तो इतका गूढ होता की त्याबद्दलच्या कथा ऐकून रात्री अपरात्री लोक दचकायचे. या 13व्या क्रमांकाच्या वाड्याचे कुटुंबही अजब होते. कुटुंबात एकूण 13 सदस्य होते. वाड्याचे मुख्य मालक होते केशवराव, त्यांची पत्नी रमाबाई आणि त्यांची 11 मुले. या 11 मुलांपैकी कुणीही कधीही घराबाहेर पडलेले नव्हते. दिवसाही त्या वाड्याची दारे खिडक्या बंद असायच्या. फक्त रात्रीच्या वेळी त्या वाड्यातून काहीतरी विचित्र आवाज यायचे. कधी कुणीतरी गाणे म्हणत असल्याचा आवाज, तर कधी भयावह हसण्याचा. हे आवाज ऐकून गावकरी भीतीने थरथर कापायचे. या विचित्र आवाजांशिवाय आणखी एक गोष्ट होती जी गावकऱ्यांची झोप उडवत होती. ती म्हणजे रात्रीच्या वेळी वाड्यातील एका विशिष्ट खिडकीतून येणारा हिरव्या रंगाचा प्रकाश. हा प्रकाश खूप मंद आणि भयानक वाटायचा. या प्रकाशाचा संबंध अनेक रहस्यमय घटनांशी जोडला जात होता, ज्याने गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण केले होते. त्या वाड्यामध्ये सर्वात लहान मुलगा, ज्याचे नाव होते 13, तो सर्वांत वेगळा होता. त्याचे वय अवघे 13 वर्ष होते, पण त्याची नजर आणि वागणे एखाद्या जुन्या जाणत्या व्यक्तीसारखे होते. तो कधीही कुणाशी बोलत नव्हता. जेव्हा बाकीची मुले हसत, खेळत किंवा आवाज करत असत, तेव्हा तो फक्त शांतपणे एका कोपऱ्यात बसून राहायचा. त्याच्या डोळ्यांमध्ये एक विचित्र चमक होती, जी गावकऱ्यांना नेहमीच अस्वस्थ करत होती. एकदा एका रात्री गावात अचानक एक विचित्र घटना घडली. गावातील प्रत्येक घरातून 13 वस्तू गायब झाल्या. कुणाच्या घरातून 13 नाणी, कुणाच्या घरातून 13 भांडी, तर कुणाच्या घरातून 13 फळे. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा ही गोष्ट उघडकीस आली, तेव्हा संपूर्ण गावात भीतीचे वातावरण पसरले. गावातील लोक सावकारांना भेटायला गेले, पण कुणालाही याचा अर्थ उमगला नाही. तेव्हा गावातील एका वृद्ध बाईने सांगितले, हे काम त्या 13व्या वाड्यातील 13व्या मुलाचे आहे. त्याची नजरच वेगळी आहे. तो आपल्या नजरेने वस्तू इकडून तिकडे हलवू शकतो. सगळ्यांना हे ऐकून आश्चर्य वाटले, पण कोणालाही तिच्या बोलण्यावर विश्वास ठेवता आला नाही. ही घटना फक्त सुरुवात होती. त्यानंतर गावात अनेक विचित्र घटना घडल्या. गावातील विहिरीचे पाणी 13 दिवसांसाठी गायब झाले, त्यानंतर ते परत आले. गावातील मुख्य रस्त्यावरील 13 झाडांची पाने अचानक गळून पडली आणि 13 दिवसांनंतर ती परत आली. प्रत्येक घटनेचा संबंध 13 या अंकाशी जोडला गेला. यामुळे गावकऱ्यांचा विश्वास बसला की या सगळ्यामागे त्या 13व्या मुलाचाच हात आहे. गावकऱ्यांनी त्या मुलाची तक्रार सावकारांकडे केली, पण प्रत्येक वेळी सावकार त्यांना समजावून सांगत, आमचा मुलगा घरातून बाहेर पडतच नाही, मग तो हे कसे करेल? पण गावकऱ्यांच्या मनात भीती वाढत गेली. त्यांना वाटले की तो मुलगा काहीतरी जादू करत आहे, ज्यामुळे तो घरात बसूनही हे सगळे घडवून आणत आहे. केशवराव आणि रमाबाई यांनी देवाकडे पुत्रप्राप्तीसाठी नवस केला होता. त्यांना असा मुलगा हवा होता ज्याचा 13 या अंकावर प्रभाव असेल आणि ज्याला 13 गुण, 13 विद्या आणि 13 प्रकारची संपत्ती मिळेल. या नवसाचाच परिणाम म्हणून त्यांच्या घरी 13 जन्माला आला.
आई वडिलांनी केलेल्या या नवसामुळेच 13मध्ये अशी अजब शक्ती आली. तो जन्मापासूनच 13 या अंकासारखा विचित्र आणि गूढ होता. त्याचे डोळे नेहमीच चमकत राहायचे आणि तो कधीही कुणाशी बोलत नव्हता. त्याने जे मागितले ते 13 या अंकाच्या रूपात प्रकट होत होते. गावातून 13 वस्तू गायब होणे, 13 दिवसांसाठी विहिरीचे पाणी गायब होणे आणि 13 झाडांची पाने गळून पडणे या सर्व गोष्टी त्याने मागितल्या नव्हत्या, तर त्या त्याच्या नकळत घडत होत्या. त्याची शक्ती इतकी वाढली होती की त्याला स्वतःलाही ती नियंत्रित करता येत नव्हती. त्याचा प्रभाव त्याच्या कुटुंबावरही पडत होता. त्याची आई रमाबाई नेहमीच आजारी राहायची आणि तिचे औषध फक्त 13व्या दिवशीच काम करत होते. एके दिवशी गावात एक ज्योतिषी आला. त्याने सर्व गावकऱ्यांच्या समस्या ऐकून घेतल्या. जेव्हा गावकऱ्यांनी त्याला 13व्या वाड्याबद्दल सांगितले तेव्हा तो हसला आणि म्हणाला, हा मुलाचा दोष नाही, हा तर त्या नवसाचा परिणाम आहे. तुम्ही लोकांनी या नवसाचा उपाय शोधायला हवा. पण ज्योतिषाने गावकऱ्यांना जास्त काही सांगितले नाही आणि तो निघून गेला. गावकऱ्यांनी ठरवले की ते आता स्वतःच यावर काहीतरी उपाय शोधतील. त्यांनी ठरवले की ते सगळे एकत्र जाऊन त्या 13व्या वाड्याला भेट देतील आणि त्या कुटुंबाशी बोलून या समस्येचा तोडगा काढतील. 13 या अंकामुळे होणाऱ्या त्रासानं अख्खं गाव आणि 13चे कुटुंब वैतागले होते. ज्योतिषाने दिलेला सल्ला आणि 13 या आकड्याचा शाप समजल्यावर गावकऱ्यांनी आणि केशवरावांनी एक मोठा निर्णय घेतला. गावातल्या एका वृद्ध गावकऱ्याने जवळच्याच एका उंच पर्वतावर राहणाऱ्या एका महान तपस्व्याचे नाव सुचवले. तो तपस्वी खूपच ज्ञानी असून त्याला अनेक गोष्टींचा उलगडा करता येत होता. त्याच्या मदतीने 13 या अंकाच्या शापातून मुक्तता मिळू शकेल असा विश्वास गावकऱ्यांमध्ये निर्माण झाला. काही निवडक गावकरी, गावाचा सरपंच आणि स्वतः सावकार केशवराव त्या तपस्व्याला भेटायला जायला तयार झाले. हा प्रवास सोपा नव्हता. त्यांना घनदाट जंगलातून आणि उंच खडकाळ वाटेतून जायचे होते. प्रवासाला सुरुवात झाली. वाटेतही त्यांना 13 या अंकाच्या अनेक खुणा दिसत होत्या. त्यांना 13 प्रकारचे पक्षी एकत्र उडताना दिसले, 13 प्रकारची फुले एकत्र फुललेली दिसली आणि एका ठिकाणी 13 दगडांचे ढिगारे दिसले. यामुळे त्यांना हे लक्षात आले की ही समस्या किती गंभीर आहे आणि त्याचा प्रभाव किती व्यापक आहे. केशवराव, सरपंच आणि गावकऱ्यांनी खडकाळ आणि अवघड मार्गाने प्रवास करत अखेर तपस्व्याकडे पोहोचले. तपस्वी एका मोठ्या वटवृक्षाखाली ध्यानस्थ बसले होते. गावकऱ्यांनी त्यांना नमस्कार करून आपली समस्या सांगितली. तपस्व्याने शांतपणे त्यांची सर्व गाऱ्हाणी ऐकून घेतली. तपस्वी म्हणाला, या समस्येचा उपाय तुमच्याच हातात आहे, पण तो सोपा नाही. हा शाप तुमच्या पत्नीच्या नवसामुळे आहे. त्यामुळे तो दूर करण्यासाठी काही विशेष विधी करावे लागतील. त्यासाठी 13 सौभाग्यवती महिलांची आवश्यकता आहे. पण त्या महिला कोणत्याही गावातून चालणार नाहीत. 13 वेगवेगळ्या कुळांच्या आणि 13 वेगवेगळ्या गावातील महिला हव्या आहेत. त्या 13 महिलांनी तुमच्या पत्नीची ओटी भरावी लागेल. त्यानंतर हा शाप शांत करण्यासाठी 13 वेगवेगळ्या गावातील 13 ब्राह्मणांना बोलावून एक विशेष पूजा करावी लागेल. हा उपाय तुम्ही पूर्ण करू शकलात तरच तुमच्या मुलाला आणि गावाला या शापातून मुक्ती मिळेल.
तपस्व्याचे बोलणे ऐकून केशवराव आणि गावकरी चिंतेत पडले. 13 वेगवेगळ्या गावातील 13 कुळांच्या महिला आणि 13 वेगवेगळ्या गावातील 13 ब्राह्मण शोधणे हे एक मोठे आव्हान होते. काही गावकरी म्हणाले, हे अशक्य आहे. 13 वेगवेगळे गाव आणि 13 कुळांच्या महिला शोधणे कठीण आहे. पण केशवराव आणि सरपंचाने यावर एकमत केले की काहीही झाले तरी हा उपाय करावाच लागेल, कारण त्यांच्याकडे दुसरा पर्याय नव्हता. गावाकडे परतल्यानंतर त्यांनी गावकऱ्यांना तपस्व्याने दिलेली अट सांगितली. सगळे लोक चिंतेत पडले, पण त्यांनी एकत्र येऊन ही अट पूर्ण करायचा निश्चय केला. केशवरावांनी आपल्या संपत्तीचा वापर करून या कामाला सुरुवात केली. ते स्वतः घोड्यावर बसून अनेक गावांमध्ये फिरू लागले. त्यांनी गावातल्या काही तरुणांनाही कामाला लावले. गावकऱ्यांनी या कामात पूर्ण मदत करायचे ठरवले. तपस्व्याने दिलेल्या अटीमुळे गावकरी निराश झाले होते, पण केशवराव आणि सरपंचाने हार मानली नाही. त्यांनी एक योजना तयार केली. केशवराव आणि त्यांच्या कुटुंबाला 13 या अंकाचा शाप लागलेला असल्यामुळे ते स्वतःच 13 गावांमध्ये जाऊन 13 ब्राह्मण आणि 13 महिलांना शोधायला लागले. केशवरावांनी आपल्या मुलाच्या सुरक्षिततेसाठी अनेक गावांमध्ये प्रवास केला. ते प्रत्येक गावाला भेट देऊन लोकांना आपली समस्या सांगू लागले. अनेक गावकऱ्यांनी त्यांना मदत करायचे ठरवले. काही गावात केशवरावांना 13 कुळांच्या 13 महिला सहज सापडल्या, कारण त्याच कुटुंबातील महिलांची संख्या जास्त होती. त्यामुळे केशवरावांचा त्रास थोडा कमी झाला. पण काही गावात त्यांना खूपच अडचणी आल्या. काही गावांमध्ये 13 महिला सापडल्या नाहीत, तर काही गावांमध्ये महिलांनी मदतीला नकार दिला. यामुळे केशवरावांना खूपच त्रास झाला. पण केशवरावांनी हार मानली नाही. ते एका गावातून दुसऱ्या गावात जात राहिले. त्यांना 13 गावातील 13 कुळांच्या महिला आणि 13 ब्राह्मण मिळवण्यासाठी जवळपास 2 महिने लागले. केशवराव 13 वेगवेगळ्या गावांतून 13 महिला आणि 13 ब्राह्मणांना घेऊन गावात परतले. गावकऱ्यांनी त्यांचे जोरदार स्वागत केले. गावात जणू काही उत्सव सुरू झाला होता. या पूजेसाठी सर्वात शुभ दिवस ठरवण्यात आला. तो दिवस होता मराठी पंचांगानुसार अधिक महिन्याचा 13वा दिवस. अधिक महिना, ज्याला आपण पुरुषोत्तम मास असेही म्हणतो, तो धार्मिक कार्यांसाठी खूपच महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यात केलेली पूजा अर्चा विशेष फलदायी असते. तपस्व्याने सांगितल्याप्रमाणे या पूजेमुळे 13 या अंकाच्या शापातून मुक्ती मिळू शकणार होती. पूजेचा दिवस उजाडला. 13 महिलांनी रंगीबेरंगी साड्या नेसून आणि पारंपरिक दागिने घालून पूजेच्या ठिकाणी प्रवेश केला. त्यांच्या हातात पूजेचे ताट होते, ज्यामध्ये फळे, फुले आणि इतर पूजेचे साहित्य होते. त्या महिलांनी केशवरावांच्या पत्नीची ओटी भरली. त्यानंतर 13 ब्राह्मणांनी मंत्रोच्चार सुरू केला. या मंत्रांचा आणि पूजेचा परिणाम हळूहळू दिसू लागला. हवेमध्ये एक शांतता पसरली. वादळी वारे शांत झाले आणि आकाशात ढग जमा झाले. वाड्याच्या दिशेने एक शुभ्र प्रकाश दिसू लागला. तो प्रकाश थेट तेराच्या दिशेने जात होता. त्यानंतर तेराच्या चेहऱ्यावरील ती विचित्र चमक कमी झाली. तो पहिल्यांदाच शांत आणि सामान्य दिसू लागला. गावातील सर्व लोक हे पाहून आश्चर्यचकित झाले.
पूजा संपल्यानंतर गावात सकारात्मक बदल दिसू लागले. 13 दिवसांची रात्र संपली आणि दिवसाचा प्रकाश परत आला. नद्या आणि विहिरींमध्ये पाणी पुन्हा भरले. शेतात नवीन पीक येऊ लागले. तेराच्या आयुष्यातही मोठा बदल झाला. तो पहिल्यांदाच आपल्या कुटुंबाशी बोलू लागला. त्याने आपल्या आईवडिलांना आणि भावंडांना मिठी मारली. गावातील मुलांसोबत तो खेळू लागला. या घटनेमुळे गावातील लोकांचा विश्वास वाढला. त्यांना समजले की 13 हा अंक फक्त अशुभ नाही, तर तो शुभही असू शकतो. केशवरावांनी आपल्या संपत्तीचा उपयोग समाजाच्या भल्यासाठी करायला सुरुवात केली. त्यांनी गावातील लोकांना मदत केली आणि अनेक सामाजिक उपक्रम सुरू केले. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.